रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय रवा आप्पे. तर रवा आप्पे बघा किती छान असे मस्तपैकी इथे झालेले आहेत. एकच नंबर असे मस्तपैकी रवा आप्पे मस्तपैकी झालेले आहेत. आणि त्याच्याबरोबर बनवलेली आहे चटणी. तर या चटणीची पण रेसिपी तर खायला खूप छान आणि मस्तपैकी, तेलकट नाही काही नाही, खूप छान असे मस्तपैकी रवे आप्पे तयार होते. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक आप्पा मी तुम्हाला फोडून पण दाखवते. तर इतके छान असे मस्तपैकी आतून पण मस्तपैकी होतात. हे बघा किती छान असे मऊसूत असे मस्तपैकी झालेले. इथे आपण एक वाटी सपाट वाटी रवा घेतलेला आहे. तो रवा आपण वाटीमध्ये डिशमध्ये काढून घेतलेला आहे. इथे कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाली तर ह्याच वाटीनं आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी सपाट वाटी रवा घेतलेला आहे. तर पाऊण वाटी आपण पाणी घालून घ्यायचं आहे. इथं कढई छान अशी गरम झालेली आहे आणि पाऊण वाटी म्हणजे अजून थोडंसं घालूया. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये एक चमचा सपाट चमचा असं तेल घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण रवा घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. एका हाताने रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने हलवून घ्यायचंय. तर एका हाताने हळूहळू असं रवा सोडून घ्यायचा आणि दुसऱ्या हाताने हलवून घ्यायचं. रवा छान असा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा पाण्यामध्ये. आणि गरम पाण्यामध्ये रवा तेव्हाच शिजून जातो, त्याला वेळ लागत नाही शिजायला. आणि तेवढ्या पाण्यामध्ये तेवढ्या रव्याला तेवढं पाणी एकदम मापात होऊन जातं. गॅस फुल करायचा नाही, गॅस कमीच ठेवायचा. कमी गॅसवर आपल्याला हे छान असं मस्तपैकी मिश्रण एकत्र करून घ्यायचं. आणि बघा एवढ्या मापामध्ये, एवढ्या पाण्यामध्ये, एवढ्या रव्याला एकदम परफेक्ट असं पाणी झालेलं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण 5 मिनिटं झाकण ठेवून देऊया याच्यावर. इथे आपण 5 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं झाकण, म्हणजे मग ते छान असं मस्तपैकी रवा शिजला जातो. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. इथं ताटामध्ये छान असं मस्तपैकी थंड होऊन द्यायचा. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे त्याला. आपण 5 मिनिटं पुन्हा हे थंड होऊन देऊया. आपलं इथं रव्याचं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथं एक वाटी दही घेतलेलं आहे, म्हणजे 4 चमचे मी इथं दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं घेतलेली हिरवी मिरची, लाल मिरची, थोडेसे कढीपत्त्याचे पानं कट करून घेतले, अर्धा टीस्पून असं जिरे घेतले आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. तर इथं आपल्याला सगळं असं मिश्रणमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे दह्यामध्ये.
दही घालून घेतलेलं आहे. आता हे बाकीचं सगळं घालून घ्यायचं इथं आणि बॅटर छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. बॅटर छान असं मस्तपैकी मौसूत असं आपल्याला मळून झालेलं आहे इथं. याला थोडंसं तेलाचा हात लावून घेऊया. हातावरती थोडं असं तेल घेतलेलं आहे, ते आपण सगळ्या बॅटरला छान असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे अजूनच मऊसूत होणार, आपल्याला गोळे करायला छान असं होणार. आता छान असं मस्तपैकी तयार झालेलं आहे. आपल्याला जेवढे आप्पे बनवायचे तेवढ्या मापाचा उंडा घ्यायचा आणि सगळे उंडे तसेच करून घ्यायचे. तुम्हाला किती मोठले बनवायचे त्या उंड्यानुसार तुम्ही घ्यायचा, केवढले आप्पे बनवायचे तुम्हाला तसं. तर इथं आपण एवढ्या मापाचा गोल घेतलेला आहे बघा, एकदम छोटा आहे, खूप मोठा पण नाही. त्याच्यानंतर गोल करून त्याला बरोबर मधोमध असं बनवून घ्यायचं आहे बघा. गोल असा आकार देऊन घ्यायचा. सगळे आप्पे आपल्याला असेच बनवून घ्यायचे. इथं आपले सगळे आप्पे तयार झालेले आहेत. आता लगेच तळायला घेणार आहोत. तर मी इथं कढई ठेवून घेतली, तेल पण गरम झालेले, तळून घ्यायचे. पण आपल्याला त्याच्यासाठी इथं चटणी बनवायची त्याच्यासोबत. तर चटणीसाठी मी घेतले इथे शेंगदाणे, ओलं खोबरं घेतलेले, अर्ध लिंबू. तुम्हाला दही पाहिजे असेल तर दही घाला किंवा चिंच पाहिजे असेल तर चिंच घातली तरी चालते. इथे 4 ते 5 मिरच्या घेतले, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घेतलेले. आपल्याला हे बारीक छान असं दळून घ्यायचं आहे, पण लाईट गेल्यामुळं मला थोडासा प्रॉब्लेम झाला. तर आपण त्याच्या आधी आपण हे तळून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आहे, जेवढे बसतील तेवढे घालून घ्यायचे इथं. अधूनमधून खालीवर करून घ्यायचे, म्हणजे एक साईड तर नाही सगळे आपल्याला सगळे छान असे मस्तपैकी सोनेरी कलर झाले पाहिजे सगळ्याचे. लगेच उलटे पालटे केले तरी चालतात. एक कलरवर सगळे आपल्याला तळून घ्यायचे. परत आपण पलटी करून घ्यायचे, परत आपण आपल्याला दुसरी बाजू नीट व्यवस्थित तळून घ्यायची आहे. छान असा सोनेरी रंग तर आपल्याला तळून घ्यायचे. अधूनमधून उलटे पालटे करत राहायचे, म्हणजे दोन्ही पण बाजू छान अशा मस्तपैकी फ्राय होतील. छान असं मस्तपैकी कलर आलेला आहे. दोन्ही पण साईड मस्त आहे की मस्तपैकी भाजलेले आहेत. तर बघा किती छान असा मस्तपैकी कलर दिसतोय. तर सगळे अशा कलरवर आपल्याला तळून घ्यायचे. अजून 1-2 सेकंद तळून घेऊया.
आता काढून घेऊया. छान असे मस्तपैकी तळून झालेले आहेत. सगळे एका कलरवर आपल्याला असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा कलर किती छान मस्तपैकी आलेला आहे. परत आपण दुसरे घालून घेऊया. इथे छान असे आपल्याला सगळे आप्पे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. गॅस बंद करूया. तर बघा किती छान असे आपल्याला इथे आप्पे तयार आहेत. आता चटणी बनवून घेऊया. इथे आपल्याला चटणी दळून घ्यायची आहे. इथे सगळं घालून घ्यायचं आपल्याला. लिंबाचा रस घालून घ्यायचा. बारीक दळून घेऊया. इथे चटणी तयार झालेली आपल्याला काढून घेऊया याच्यात. इथे फोडणी तयार करून घेऊया. मोहरी घालून घेऊया अर्धा टीस्पून, 2 लाल मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. याच्यावरती घालून घेऊया. तर बघा फोडणी किती छान अशी बसलेली मस्त. तर इथं बघा किती छान अशी आपल्याला चटणी तयार आहे मस्त. तर आपल्याला इथं आप्पे तयार आहेत. बघा किती छान अशी मस्तपैकी चटणी झालेली आहे आणि छान असे मस्तपैकी आप्पे पण झालेले आहेत. तर बघा किती छान असे मधून पण एकदम असे मस्तपैकी फुसके झालेले आहेत. तर बघा रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश.